Shree Swami Samarth. घरात सदैव सुखशांती नांदण्यासाठी घराच्या देव्हाऱ्यामध्ये या वस्तू ठेवा. वास्तुशास्त्रामध्ये घरात असलेल्या वस्तू आणि त्यांच्या ठेवण्याच्या स्थितीला विशेष असे महत्त्व दिले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरात असलेल्या प्रत्येक वस्तूची स्वतःची नकारात्मक सकारात्मक ऊर्जा असते, ज्याचा प्रभाव घरात राहणाऱ्या लोकांवरही पडतो. सकारात्मक ऊर्जा मिळत राहिल्यास घरातील सदस्यांची प्रगती होते, पण वास्तुदोष असेल तर घरातील प्रत्येक काम बिघडू लागते. वास्तुदोषामुळे व्यक्तीचे आर्थिक नुकसान तर होतच, पण शारीरिक आणि मानसिक समस्यांनाही सामोरे जावे लागते. वास्तुशास्त्रात अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या देव्हाऱ्यात असणे शुभ मानले जाते. भारतीय पौराणिक कथेनुसार कामधेनू किंवा वैश्विक गाय ही समुद्र मंथनाच्या वेळी किंवा वैश्विक महासागर मंथनाच्या वेळी उगम पावली आणि ज्यांना ती ठेवण्यासाठी भाग्यवान होते त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण केली. वास्तुमान्यतेनुसार कामधेनूची मूर्ती घरी आणणे शक्यतो ज्यामध्ये इच्छा पूर्ण करणारी गाय, तिचे वासरू, नंदिनी सोबत असते. त्यामध्ये नशीब, समृद्धी आणि सर्वांगीण कल्याणाची खात्री दिलेली असते. तुमची इच्छा पूर्ण करण्याव्यतिरिक्त तुमचे घर, मातेची प्रतिमा कामधेनू तुमच्या घरातील सर्व आजार दूर करते असे मानले जाते. सुरभी, कामधून, कमधुह आणि सावळा यासारख्या विद्वानांनी ओळखल्या जाणाऱ्या कामधेनूच्या मूर्तीला ठेवलेल्या आरोग्य आणि मानसिक ताण आणि आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळण्यास मदत होईल, कारण वैश्विक गाय पोषण, शांती आणि समृद्धीचे प्रतीक आहे. हिंदू धर्मात शंख वाजेपर्यंत कोणतीही पूजा पूर्ण मानली जात नाही. ज्या घरामध्ये नियमितपणे शंख वाजविला जातो तिथे कोणतीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने आपल्या घरातील पूजास्थानी देव्हाऱ्यात शंख ठेवला पाहिजे आणि पूजेदरम्यान देखील त्याचा वापर करावा. मान्यतेनुसार शंख वापरल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. हिंदू धर्मात मोराच्या पंखाला खूप महत्त्व दिले जाते. मोराचे पंख हे भगवान श्रीकृष्णाच्या आवडत्या वस्तूपैकी एक आहे. वास्तुशास्त्रामध्ये असे मानले जाते की पूजेच्या ठिकाणी मोराची पिसे ठेवल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते, तसेच भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे आपल्या घराच्या देव्हाऱ्यात मोराची पिसे नेहमी ठेवावीत. हिंदू धर्मग्रंथामध्ये गंगाजल अत्यंत पवित्र मानले जाते. असे मानले जाते की गंगा ही पृथ्वीवरील मोक्षदायिनी नदी आहे. त्यामुळे गंगा नदीचे पवित्र पाणी घराच्या पूजास्थानी ठेवावे. धार्मिक मान्यतेनुसार देवी देवतांवर गंगा नदीचे पाणी शिंपडल्यास त्यांचे आशीर्वाद लवकर प्राप्त होतात. गंगाजल कधीही खराब होत नाही, त्यामुळे तुम्ही ते तुमच्या देव्हाऱ्यात जास्त काळ ठेवू शकता.
शाळीग्राम हा भगवान विष्णूंचा अवतार मानला जातो. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातील पूजास्थानी शाळीग्राम ठेवणे खूप असते. यासोबत त्यांची नियमित पूजा केल्यास श्रीहरी विष्णूसोबत लक्ष्मीही प्रसन्न होते. माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होण्यासाठी कमेंटमध्ये Shree Swami Samarth नक्की लिहा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.